नमस्कार महाराष्ट्र तमाम माता भगिनी, लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीच्या अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लाडकी बहीण योजना सहाव्या हप्त्यासाठी तारीख पे तारीख केव्हा मिळणार पैसे? मित्रांनो, लाडकी बहीण योजना डिसेंबर हप्ता कधी जमा होणार? उद्धव सामंत यांनी दिली महत्त्वाची माहिती. मित्रांनो, तरच एकवीस रुपये मिळणार. लाडक्या बहिणींनो, या सहा गोष्टी लगेच चेक करा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सहावा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अधिवेशनात निर्णय घेतला जाईल असं म्हटलं. आता मंत्रिमंडळ विस्तारानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी अजूनही तारीख पे तारीख सुरू आहे. निकालानंतर खात्यावर पैसे येणार असं सांगितलं जात होतं. त्यानंतर शपथविधी मंत्रिमंडळ विस्तारांनी आता अधिवेशन इतकं सगळं झालं तरी सहाव्या हप्त्यासाठी अजूनही मुहूर्त सापडलेला अद्याप बहिणी पैसे खात्यावर कधी येणार याच्या प्रतीक्षेत आहेत. सहावा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अधिवेशनात निर्णय घेतला जाईल असं म्हटलं. आता मंत्रिमंडळ विस्तारानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येणार अशी चर्चा सुरू आहे. काही महिलांना तर पाचवा आणि सहावा दोन्ही हप्ते मिळणार आहेत. एकवीसशे रुपयांसाठी आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. बजेटमध्ये मंजुरीनंतर हा हप्ता महिलांना मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली होती. तर पंधराशे रुपये लाभार्थी महिलांना मंत्रिमंडळ विस्तारानंतर मिळणार अशी माहिती आधी तत्काळ दिली होती. त्याचप्रमाणे खरं मंत्रिमंडळ विस्तार होईपर्यंत आता लाडकी बहीण योजना सहाव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार आहे. या योजनेचा हप्ता खात्यात जमा होण्यासाठी तारीख पे तारीख सुरू आहे. आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. आता सहावा आणि सातवा हप्ता एकत्र मिळणार मिळणार का हे देखील पाहावं लागणार आहे. राज्यात लाडकी बहीणचे अर्ज कागदपत्र पुन्हा पडताळणी जास्तीत जास्त स्क्रुटिनीला सुरुवात झाली असून डिसेंबर अखेरपर्यंत हे काम संपणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ज्या ज्या ठिकाणी तक्रारी आल्या त्या ठिकाणी शिवाय यंदा बेसिसवर कागदपत्राची उलट तपासणी केली जात आहे. त्यामुळे ज्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतला त्याच्यावर कारवाई होऊ शकते किंवा त्यांना पैसे कर, परत करावे लागू शकतात. मित्रांनो, नागपूर विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या दरम्यान उद्धव सामंत यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार यावर उत्तर दिलं आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकी पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीच्या सरकारला भरघोस मत मिळाली. महायुतीच्या या विजयात लाडक्या बहिणीच्या योजनेचा खूप मोठा पाठिंबा असल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्याबरोबर आता लाडक्या बहीण योजनेत महिलांना किती पैसे मिळणार तसेच निकष लावून पैसे दिले जाणार अशी चर्चा आहे. जसं लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबर हप्ता कधी मिळणार असा देखील राज्यातील लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे. या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट मंत्री उद्धव सामंत यांनी महत्वाची मित्रांनो चौदाशे कोटी रुपयाचा निधी. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाचे अतिरिक्त निधीची तरतूद केल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना दिली जाणारी पंधराशे रुपयाची रक्कम एकवीसशे रुपये इतकी केली आहे. हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेबाबत घेतला गेलेला हा सर्वात मोठा निर्णय आहे, जो अधिवेशनात पहिल्याच दिवशी घेतला गेला. पैसे कधी जमा होणार? मित्रांनो, नागपुरात सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात कॅबिनेट मंत्री उद्धव सामंत यांनी लाडक्या बहीण योजने डिसेंबरच्या हप्त्यावर माहिती दिली. ते म्हणाले की सोमवारीच आणि यादीमध्ये चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. त्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणी योजनेची रक्कम पंधराशे रुपये एकवीसशे रुपये केली, पण यावेळी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या कागदपत्राचे काही निकष ठरले आहेत. हे निकष तपासून महिलांना पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळे हे पैसे कधी मिळणार असा देखील प्रश्न महिलांच्या विचारात जात आहे. मित्रांनो मित्रांनो तर एकवीसशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींनो या सहा गोष्टी लगेच चेक करा. मित्रांनो, महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार याची राज्यभरात महिलांनी प्रतीक्षा लागली आहे. महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरलेल्या या योजनेबाबत आता महत्वाची अपडेट समोर आली आहे. काल सोमवारी हिवाळी अधिवेशनात पहिला दिवस पार पडला. त्यावेळी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना मोठा गिफ्ट दिलाय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये तरतूद करण्यात आली. लाडकी बहिणीसाठी चौदाशे कोटी तरतूद झाल्याने आता डिसेंबर हप्ता लवकरात लवकर खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे एकूण सात हजार पाचशे रुपये आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. राज्य विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागली होती, त्यामुळे सरकारने महिलांना नोव्हेंबर हप्ता आधीच दिला होता. मित्रांनो, एकवीसशे रुपये कधी मिळणार? मित्रांनो, राज्यात पुन्हा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. राज्यात पुन्हा महायुती सरकार स्थापन झालं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता एकवीसशे रुपये कधी मिळणार त्याची वाट बघत आहेत. ही योजना सुरू राहणार असून कधी बंद होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी केली होती. लाडक्या बहिणींना योजनेत पैसे आता थेट पुढच्या वर्षीच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यापूर्वी सरकारकडून योजनेसाठी सादर केलेल्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाईल शकते. यामध्ये ज्या महिला अपात्र असतील त्याचे अर्ज रद्द केले जातील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता. मित्रांनो, एकवीस ते पासष्ट वयोगटातील मात्र महिलांना लाभ मिळणार. ज्या कुटुंबातील महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलेकडे किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर सोडून चारचाकी वाहन असेल त्या अपात्र ठरतील. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा कंत्राटी तत्वावर नोकरी करत असतील तर अशा महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आणि खासदार आहे त्यांनाही लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभण्या लाभाच्या योजनेसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळण्या मिळणाऱ्या महिलांना ही योजना लागू होणार नाही. ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील लोक कर भरत असतील त्यांनाही लाभ मिळणार नाही. तर अशा नवीन माहितीसाठी आपल्या लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.